36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हिंगणघाट तालुक्यातील दारोडा येथील रहिवाशी दसऱ्याच्या दिवशी दुर्गामातेच्या विसर्जनाला अगोदरच गेलेले असून तीन जण वणा नदीच्या काठावर पाण्याचा शोध घेत असताना मृतक हर्षल नशुदी चापले वयवर्ष 24, विशाल मनोहर पोहाणे वयवर्ष 24 आणि भोजराज श्रावण मेश्राम हे पाण्याचा शोध घेत असताना अचानक त्यांच्या पाण्यामध्ये तोल जाऊन दोघेजण नदीत वाहून गेले, तर एकाला वाचविण्यात यश आलंय. मृतक हर्षल नथुजी चापले वयवर्ष 24 तर दुसरा विशाल मनोहर पोहाणे वयवर्ष 25 हे दोघेही दारोडा येथे रहिवाशी असून वडा नदी पात्रामध्ये देवी विसर्जनासाठी अगोदरच देवी विसर्जनाच्या अगोदर ही घटना घडली आहे. त्यांचा तोल जाऊन पाण्यामागे दोघेजण वाहून गेलेत. भोजराज मेश्राम वाचविण्यात यश आलंय. आईवडिलांना एकुलता एक मुलगा असून विशालचे वडील मनोहर पोहाणे हा काही वर्षांपूर्वीच शेतजमीन न पिकल्यामुळे त्यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली होती. अत्यंत गरीब कुटुंबातील रहिवाशी असून मोलमजुरी करायची आणि विशाल व त्याची आई बहीण दोघेही आपला उदरनिर्वाह करत जीवन जगत होते. मात्र काळ होत नव्हता. गावात बातमी कळताच ऐन दसऱ्याच्या दिवशी शोकाकुल गावामध्ये या वातावरणामध्ये विजयादशमी पार पडली आहे. मात्र सायंकाळी गावामध्ये शांत वातावरण तसेच दोन तरुणांचे प्राण गेले. घटनास्थळी वडनेर पोलीस कर्मचारी यांनी पथकाने कालपासून शोध घेऊन सकाळी या युवकाचा मृतदेह बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दुसऱ्याचा मृतदेह आज दुपारी मिळाला आहे. दोघांचा मृतदेह वडनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. त्यामुळे दारोडा गावावर आसमानी संकट आल्याचं कळत आहे. एकाच गावात दोन अंतिम संस्कार असताना गावामध्ये देवी विसर्जनाच्या दिवशी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. पुढील तपास वडनेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, हिंगणघाट, वर्धा.